नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
विशाल काळे खून प्रकरणी संशयितांच्या शोधासाठी तीन पथकं रवाना. येथील मार्केट यार्ड परिसरातील विशाल गऱ्या काळे, वय 35, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा याच्या खून प्रकरणातील संशयित दोघे भाऊ फरार आहेत. यांच्या शोधासाठी इस्लामपूर पोलिसांची तीन पथकं रवाना करण्यात आली आहेत. पवार व दैवत पवार, दोघे राहणार साखराळे, तालुका वाळवा या संशयितांनी किरकोळ वादातून विशाल याचा चाकूने भोसकून खून केला होता. शनिवारी मार्केट यार्ड परिसरात दुपारी विशाल व संशयित पवन व दैवत यांच्यात वाद झाला. वादाचं पर्यवसान हारामारीत झालं. पवन व दैवत यांनी विशाल याच्या पाठीत, मांडीवर चाकूने वार केले. विशाल हा रस्त्यात रक्ताच्या थरोळ्यात पडला होता. हल्ल्यानंतर संशयित पवन, दैवत यांनी पलायन केलं. त्यांचा शोध सुरू आहे.